अवैध देशी दारू वाहतुकीवर कारवाई करून दोन लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पुंडलिक पराप्पा करेन्नवर, वय सेहेचाळीस, राहणार सावंत प्लॉट, पारिजात कॉलनी, गल्ली नंबर एक, सांगली याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडली आहे. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की नगरपालिका नगरपंचायत निवडणुका दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध आणि बिगर परवाना दारू विक्री, वाहतूक तसेच कब्जात बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे एक पथक तयार करण्यात आले. आज पथकामधील police head constable Anil Kolekar आणि पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की पुंडलिक करन्नेवर हा निळ्या रंगाच्या ओमनी चारचाकी वाहनातून कवठेपिरान ते लक्ष्मीफाटा रोडवरून बेकायदेशीर विनापरवाना देशी दारू घेऊन जाणार आहे. माहिती मिळताच त्या ठिकाणी सापळा लावून पथकानं कारवाई करत देशी दारू वाहतूक करणारी ओमनी चारचाकी वाहन ताब्यात घेतले. या वाहनाची झडती घेतली असता या वाहनाच्या पाठीमागील सीटवर चाळीस हजार रुपये किमतीच्या देशी दारूचे बॉक्स मिळून आले. सदरचा माल पंचनाम्याने जप्त केला असून आरोपीविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला आहे. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी ग्राम सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग केला असून पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे.